दिग्रस तालुक्यासह शहरामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. दिग्रस तालुक्यासह शहरामध्ये 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मोहनाबाई कन्याशाळा, ज्युनियर कॉलेज, नागसेन मानकर वृद्धाश्रम, महसूलसह BB arts, NB commerce college तसेच Siddhivinayak Nagar Vidyabharati English medium school Digras येथे मोठ्या उत्साहात 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आलाय. यावेळेस योग शिक्षक गुरु तसेच पतंजली तालुका प्रभारी संजय रामराव निरपाशी यांनी योगाचे वेगवेगळे प्राणायाम आणि आसन समजावून सांगत शिक्षक, विद्यार्थी आणि वृद्धांसह 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळेस योग गुरु संजय निरपासे, संस्थेचे अध्यक्ष विजयजी बंग, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख व इतर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी अजित महेंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.